बुद्धीची देवता आणि मांगल्याचे प्रतीक असलेले गणपती बाप्पाचे शनिवारी सातारा जिल्ह्यासह ग्रामीण भागातही थाटामाटात आगमन झाले. सातारा जिल्ह्यातील कोरेगाव तालुक्यातील धामणेर या गावी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरयाच्या गजरात बाप्पाचे भक्तिमय वातावरणात फटाक्यांची आतिषबाजी करत शाही आगमन झाले. बाळगोपाळांसह गणेश भक्तांनी क्रांतीचा राजा अशा घोषवाक्य लिहिलेल्या टोप्या परिधान केल्या होत्या. महत्वाचं, आगमनादरम्यान मंडळातील गणेश भक्त पारंपरिक पेहराव परिधान करून मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. महाबली हनुमान श्री संत निवृत्तीनाथ महाराज वारकरी शिक्षण संस्था नांदवळ येथील विद्यार्थ्यांचा वारकरी पारंपरिक नृत्य हेच गणेश भक्तांसाठी आकर्षक ठरले होते. उत्सवाचा माहोल आणि मांगल्याचे प्रतीक असलेले गणपती बाप्पा विराजमान झालेल्या धामणेर येथील क्रांती क्रीडा मंडळामध्ये आनंदोत्सव पाहायला मिळाला. क्रांतीच्या राजाचा आगमन सोहळ्यासाठी बाळगोपाळांसह महिला वर्ग, पुरुष वर्ग भक्तिमय वातावरणात मग्न झाले होते.